जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती येथे जत तालुक्यातील सरपंच व ग्रामसेवक यांची संयुक्त आढावा बैठक संपन्न. गटविकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांच्या अध्यक्षतेखाली झाली बैठक संपन्न. या कार्यक्रमाप्रसंगी जत तालुक्यातील ग्रामपंचायतचे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सरपंच ग्रामसेवक यांचा सत्कार गटविकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी पंधरावा वित्त आयोग खर्च ग्रामपंचायत बिळूर तालुका जत सरपंच सौ विद्याश्री जखगोंड यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामसेवक यांचाही सत्कार करण्यात आला. घरकुल योजना मोदी आवास प्रधानमंत्री आवास उल्लेखनीय कामकाजाबद्दल दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस ग्रामपंचायत माडग्याळ सरपंच सौ अनिता महादेवी माळी व ग्रामसेवक यांचा सत्कार करण्यात आला. तर स्मार्ट ग्राम योजना सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ग्रामपंचायत राऊळगुंडवाडी माननीय सरपंच किसन बापू साळे व ग्रामसेवक सौ शिवशरण मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. स्वच्छ भारत अभियान एस बी एम उत्कृष्ट कामे आसंगी तालुका जतच्या सरपंच सौ छाया श्रीमंत पाटील व ग्रामसेवक संगप्पा बसरगी यांचा सत्कार करण्यात आला. संत गाडगेबाबा ग्रामपंचायत अभियान सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ग्रामपंचायत बागलवाडी माननीय शहाजीराव अशोक खिलारे व सरपंच ग्रामसेवक श्री प्रकाश चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. सरपंच परिषदेचे जत तालुका अध्यक्ष माननीय सुभाषराव गायकवाड यांना बेळगाव येथील आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच परिषदेचे सांगली जिल्हा सरचिटणीस व वायफळचे सरपंच माननीय रमेश साबळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष अगतराव काळे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी गट विकास अधिकारी यांनी ग्रामपंचायतीकडील विविध योजना यांची माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख यांनी शिक्षण विभाग योजनांची माहिती दिली. माननीय पी ए काटकर यांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभाग योजनाची माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी पाणी फाउंडेशन जत तालुका समन्वयक माननीय तुकाराम पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सरपंच परिषदेचे सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते. येळदरीचे सरपंच राम सरगर, बसरगीचे सरपंच शिवाप्पा तावशी, बनाळीचे सरपंच लक्ष्मण सुर्वे, सरपंच शेंडगे इत्यादी बहुतांश सरपंच परिषदेचे पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी कक्षाधिकारी माननीय धनंजय जाधव, अधीक्षक सौ सुषमाताई मदने, अधीक्षक प्रशांत हर्षद, विस्तार अधिकारी तुळशीराम संगपाळ, शिंदेसाहेब पवनकुमार खराबे, बांधकाम उपविभागचे उपअभियंता माननीय हेमंत राजे गायकवाड, मकरंद लवटे, ग्रामसेवक संघटनेचे सर्व पदाधिकारी, बहुतांश सरपंच परिषदेचे सर्व पदाधिकारी व सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन व आभार कॅस्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाप्रसंगी रामपूरचे सरपंच मारुती पवार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
Press the bell icon On the YouTube app and never miss another update.